नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी बातमी जी प्रत्येक भारतीयांसाठी महत्त्वाची आहे, कारण ही थेट तुमच्या बँक खात्याशी, गुंतवणुकीशी आणि इन्कम टॅक्स संबंधी आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. पॅन आणि आधार कार्ड लिंक नाही केलं तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तुमचं पॅन निष्क्रिय होणार आहे. पण पॅन निष्क्रिय म्हणजे काय? तुमचं पॅन म्हणजेच आर्थिक ओळखपत्र. ते इन्कम टॅक्सपासून ते म्युच्युअल फंडपर्यंत सर्व ठिकाणी वापरलं जातं. जर ते निष्क्रिय झालं तर काय होईल? बँक व्यवहार थांबतील, I T R दाखल करता येणार नाही, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करता येणार नाही आणि काही प्रकरणात पगार जमा होण्यावरही परिणाम होईल. अंतिम तारीख आणि नियम. सरकारने सांगितले आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. जर या तारखेपर्यंत तुम्ही तुमचं पॅन आणि आधार लिंक केलं नाही, तर एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पॅन आपोआप निष्क्रिय होईल. याचा अर्थ तुमचा आर्थिक व्यवहार करण्याचा अधिकार संपेल. लिंक कसं करायचं? पॅन आणि आधार लिंक करणं अगदी सोपं आहे. फक्त काही पायऱ्या बघा. वेबसाईटला जा, income tax dot government dot in. Link Aadhaar हा पर्याय निवडा. तुमचा पॅन आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाका. मोबाईलवर ओ टी पी येईल, तो टाका. काही सेकंदातच लिंक पूर्ण होईल. बस एवढंच. काही मिनिटातच तुमचं काम पूर्ण होतं. लिंक न केल्यास तोटे. जर लिंक नसेल केलं तर पुढे होणाऱ्या मोठ्या अडचणी बघा. इन्कम टॅक्स रिफंड मिळणार नाही. म्युच्युअल फंड, डिमॅट अकाउंट बंद होऊ शकतात. बँक ट्रान्सफर आणि ऑटो डेबिट काम हो करणार नाही. क्रेडिट स्कोअरवरही वाईट परिणाम होईल. म्हणूनच आत्ताच PAN Aadhaar link करणं म्हणजे भविष्यातील अडचण टाळणं. तर मित्रांनो, आजच तपासा, तुमचा पॅन आणि आधार लिंक झालंय का? जर नाही झालं तर लगेच करा, कारण एक छोटीशी चूक तुम्हाला मोठ्या अडचणीत टाकू शकते. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि अशा दैनिक आर्थिक अपडेटसाठी आमचा channel Daily Finance Update Marathi subscribe करून विसरू नका. धन्यवाद.